नमस्कार, Swad recipesमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण साबुदाणा न भिजवता दुप्पट फुलणारे साबुदाणा बटाटा पापड बनवते. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पापड बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटीभर मोजून साबुदाणा घेतला आणि वजनाने हा साबुदाणा अडीचशे ग्राम इतका घेतलेला आहे. आता घेतलेला साबुदाणा एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या साबुदाण्यामध्ये पाणी टाकून हा साबुदाणा एका पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आणि पापड बनवण्यासाठी हा साबुदाणा आपल्याला दुपारच्या चार वाजता भिजत घालायचा आहे. तर या ठिकाणी साबुदाणा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. आता हा साबुदाणा भिजत घालायचा आहे. तर साबुदाणा भिजत घालण्यासाठी आपण ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने एक वाटी पाणी या साबुदाण्यामध्ये टाकून हा साबुदाणा आता चार ते पाच तास आपल्याला भिजत ठेवायचा आहे. तर या ठिकाणी आपण दुपारच्या चार वाजता साबुदाणा भिजत घातला होता. तर या ठिकाणी आता रात्रीच्या दहा वाजता हा साबुदाणा चेक करत आहे. तर तुम्ही बघू शकता साबुदाणा एकदम मऊ असा भिजलेला आहे. आता साबुदाणा बाजूला ठेवू आणि त्यानंतर आपल्याला एक कुकर किंवा पातेलं घ्यायचं आहे आणि आपण ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने बरोबर चार वाट्या या कुकरमध्ये पाणी टाकून घ्यायचे आणि त्यानंतर हे पाणी आपल्याला उकळण्यासाठी गॅसवर ठेवून द्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. तर आपल्याला पाण्याला अशी छान उकळी काढून घ्यायची आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि या गरम पाण्यामध्ये लगेच आपल्याला भिजलेला सर्व साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आणि हा साबुदाणा या गरम पाण्यामध्ये छान मिक्स करायचा आहे. त्यानंतर आता या कुकरवर एक प्लेट ठेवायची आणि हा साबुदाणा रात्रभर आपल्याला या गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी या ठिकाणी तुम्ही बघू शकाल आता गरम पाण्यामध्ये आपला साबुदाणा छान टम्म फुगलेला आहे आणि मस्त असा ट्रान्सपरंट झालेला आहे. तर साबुदाणा चमच्याने मिक्स करायचा आहे आणि हा साबुदाणा तुम्हाला मी दाबून सुद्धा दाखवते. तुम्ही या ठिकाणी बघू शकता एकदम मऊसूत असा आपला साबुदाणा तयार झाला. आता हा साबुदाणा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवू आणि त्यानंतर इथे मी अर्धा किलो उकडलेले बटाटे घेतले आणि बटाट्याचे साल काढून घेतले आहे. तर अडीचशे ग्राम साबुदाण्याला या ठिकाणी आपण अर्धा किलो उकडलेले बटाटे वापरलेले आहे. आता उकडलेल्या बटाट्याच्या आपल्याला चाकूने अशा बारीक फोडी कट करून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी सर्व उकडलेल्या बटाट्याच्या मी छान फोडी कट करून घेतल्या आहे. आता आपल्याला बटाटा आणि साबुदाणा ग्राइंड करायचा आहे. त्यासाठी इथे आपल्याला ग्राइंडर घ्यायचं आणि ग्राइंडरमध्ये थोड्याशा कट केलेल्या बटाट्याच्या फोडी आणि थोडासा भिजलेला साबुदाणा टाकायचा आहे. साबुदाणा आणि बटाटा ग्राइंड करण्यासाठी यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालायचं आहे. खूप पाणी टाकायचं नाही, अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि साबुदाणा आणि बटाटा छान स्मूथ ग्राइंड करून घ्यायचा आहे.
तर या ठिकाणी साबुदाणा आणि बटाटा मी ग्राइंड करून घेतला. तुम्ही बघू शकता साबुदाणा आणि बटाट्याचं मिश्रण एकदम स्मूथ असं ग्राइंड झालेलं आहे. आता ग्राइंड केलेलं मिश्रण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि सेम पद्धतीने जो शिल्लक राहिलेला साबुदाणा आणि बटाटा आहे त्यामध्ये थोडं थोडं कोमट पाण्याचा वापर करून सर्व मिश्रण ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सर्व साबुदाणा आणि बटाट्याचं मिश्रण मी ग्राइंड करून घेतले. ग्राइंड केल्यानंतर आपल्याला हे मिश्रण चमच्याने एकजीव करून घ्यायचे. एकजीव झाल्यानंतर तुम्ही या मिश्रणाचा थिकनेस बघू शकता. आपल्याला पापड बनवण्यासाठी असं मिश्रण ग्राइंड करून घ्यायचं आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, मीडियम थिकनेसचं आपल्याला हे मिश्रण ग्राइंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर या मिश्रणामध्ये चवीप्रमाणे एक चमचाभर मीठ आणि एक चमचा लाल मिरचीचा क्रश टाकायचा आहे. इथे मी लाल मिरचीचा क्रश वापरला आहे, तुम्ही हिरव्या मिरचीचा क्रशसुद्धा या मिश्रणामध्ये वापरू शकता. तर मिश्रणामध्ये मीठ आणि लाल मिरचीचा क्रश मी छान मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं आपलं पापड बनवण्यासाठी मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपण लगेच या मिश्रणाचे पापड बनवून घेऊ. तर पापड बनवण्यासाठी उन्हामध्ये मी प्लास्टिक सीट टाकून घेतली आणि प्लास्टिक सीटला पापड चिटकू नये म्हणून प्लास्टिक सीट छान तेल पाण्याने पुसून घेतली. त्यानंतर या प्लास्टिक सीटवर आपलं चमचाभर मिश्रण टाकायचे आणि छान असा गोल गोल पापड बनवून घ्यायचा आहे. पापड खूप पातळ नाही बनवायचा आहे, थोडासा जाडच ठेवायचा आहे, कारण वाळल्यानंतर हा पापड खूप पातळ होतोय. तर या ठिकाणी बघू शकता अगदी सहज आपले मस्त साबुदाणा आणि बटाट्याचे पापड तयार होत आहेत. तर सेम पद्धतीने आपल्याला सर्व मिश्रणाचे असे पापड बनवून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी सर्व पापड मी बनवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता भरपूर असे आपले साबुदाणा बटाट्याचे पापड तयार झालेले आहे. तर आता तयार केलेले पापड आपल्याला उन्हामध्ये छान दोन दिवस वाळून घ्यायचे. तर या ठिकाणी साबुदाणा बटाट्याचे पापड मी छान वाळून घेतले आहेत. वाळल्यानंतर बघू शकता हे पापड अजिबात तुटलेले नाही किंवा या पापडाला चीरसुद्धा पडलेली नाही. एकदम मस्त असे आपले ट्रान्सपरंट पापड तयार झालेले आहे. तर आता तयार केलेले पापड तुम्हाला तेलामध्ये तळूनसुद्धा दाखवते. तर पापड तळण्यासाठी आपल्याला छान कडकडीत तेल गरम करून घ्यायचे आणि तेलामध्ये पापड टाकून दोन्ही साईडनी तळून घ्यायचं आहे. तळल्यानंतर बघू शकता पापड छान दुपटीने फुललेला आहे. तर या ठिकाणी मी चार ते पाच पापड तळून घेतले. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे आपले खुसखुशीत साबुदाणा आणि बटाट्याचे पापड तयार झाले आहे आणि हे पापड अजिबात तेलकट होत नाहीत. आणि बघू शकता या ठिकाणी एकदम खुसखुशीत साबुदाणा आणि बटाट्याचे पापड तयार झाले आहे. तर माझ्या पद्धतीने असे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.